आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. निवडणूक झाल्यानंतर च्या कालावधीमध्ये आपली बऱ्याच दिवसापासून भेट नव्हती. आज योगायोगाने एक विषय समोर आला, त्या निमित्तानं आपणा सर्वांना निमंत्रित केलं होतं. आपण सर्वजण आलात, आम्ही आपले आभारी आहोत. सध्या जो सर्वच माध्यमातून जो विषय गाजतो आहे, नवीन जे शासनाने एक योजना जाहीर केलेली आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, तर त्या योजनेच्या अंमलबजावणी संदर्भामध्ये जिल्ह्याभरामध्ये जे एक संभ्रमाचं वातावरण आहे आणि काही मीडिया, सोशल मीडियाच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून काही पंधरा तारखेलाच बंद होणार मध्ये गर्दी सेतू केंद्रावर झालेली आहे आणि त्याचे पडसाद सर्वत्र उमटत आहेत, नाराजी पण पब्लिकमधून येत आहे. त्या अनुषंगानं आणि काही काल सभागृहामध्ये चर्चा होऊन काही शासन निर्णयामध्ये पण काही बदल करण्यात आलेला आहे. तर त्या अनुषंगानं आपल्या माध्यमातून माहिती समस्त जिल्ह्यातील आपल्या माता भगिनीपर्यंत पोहोचवावी आणि जे पात्र लाभार्थी आहेत त्यांना जो एक मानसिक त्रास या माध्यमातून होतो आहे ते थांबवावा आणि योजनेची प्रभावी अंमलबजावणी जिल्हाभरामध्ये करावी आणि एकही लाभार्थी वंचित राहणार नाही याची दक्षता आम्ही जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी घेतो आहोत. तुम्ही सांगता योजनेचं?
आपणच सांगा. मी जिल्ह्याचं news येतो.
तर यामध्ये दोन तीन मुद्दे फक्त अधोरेखित करायचे आहेत. एक तरी पहिला जो विषय होता की पहिल्या टप्प्यामध्ये फक्त पंधरा तारखेपर्यंतच अर्ज स्वीकारले जाणार आहेत असा विषय होता पहिल्या ह्याच्यामध्ये, आणि त्यामुळं बऱ्याच जणांचा असा गैरसमज झाला की त्यानंतर अर्ज स्वीकारले जाणार नाहीत की काय. पण आपल्या माध्यमातून सर्वांना मला हे माहिती द्यायची आहे की आता ही जी मुदत आहे ती एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवलेली आहे आणि पहिल्याही याच्यामध्ये पहिला टप्पा असा शब्द वापरला होता, म्हणजे त्याच्यानंतर सुद्धा अर्ज स्वीकारले जाणारच होते, परंतु काहीतरी मिसअंडरस्टँडिंग झालं आणि लोकांनी खूप गर्दी अर्जासाठी केलेली आहे. पण आता जे आहे त्याच्यामध्ये ती मुदत आपली आता एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवलेली आहे, त्यामुळं कुठेही घाई गर्दी करण्याची गरज नाही आहे. त्यानंतर दुसरा असा अर्थ काही जण घेऊ शकतील किंवा एकतीस ऑगस्टपर्यंत मुदत आहे म्हणजे आपल्याला बा दोन महिने उशीर होईल, मग दोन महिन्याचा लाभ जाईल, परंतु एकतीस ऑगस्टपर्यंत जरी अर्ज स्वीकृत केला तरी एक जुलैपासूनच त्याचा लाभ दिला जाणार आहे, बरोबर आहे ना? त्यामुळं अर्ज जरी उशिरा स्वीकारला तरी त्याच्यामध्ये लाभ मिळायला काही अडचण येणार नाही आहे. त्यामुळं ह्या काही दोन तीन बाबी जरा ठळक सर्वच माध्यमातून जाणं गरजेचं आहे, जेणेकरून ह्या माता भगिनीचा त्रास कमी झाला पाहिजे. त्यानंतर मुख्य उद्देश या अर्ज भरताना जे दोन कागदपत्र महत्त्वाचे आहेत, एक रहिवासी दाखला आणि दुसरा उत्पन्नाचा दाखला. आणि यामुळं खरी सेतू केंद्रावर तहसील ऑफिसमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी झालेली आहे आणि त्याच्यातून काही ठिकाणी लुटीचे प्रकार झाल्याच्या बातम्या, काही लोकांचे फोन हे सुरू झाले. आता त्यामध्ये पण काल शासनाने सुधारित निर्णय घेतलेला आहे आणि रहिवासी दाखला जे बंधनकारक होता ते रहिवासी दाखल्याच्या ऐवजी इतर जे पुरावे आहेत त्यामध्ये पंधरा वर्षापूर्वीपासून महाराष्ट्रात राहत असल्यासंदर्भामध्ये दोन तीन कागदपत्राच्या आधारे जे सिद्ध होते त्याच्यामध्ये त्यांनी चार कागदपत्र दिलेले आहेत. एक रेशन कार्ड, दुसरं आपलं इलेक्शन कार्ड जे आता मॅक्झिमम लोकांकडे आहे, त्याच्यामुळं मला वाटत नाही आता सेतूमध्ये कोणी येईल म्हणून. रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, त्याच्यानंतर टी सी, काही ना काही तर शिक्षण झालेलं असतं आणि कुठं ना कुठं तरी कामानिमित्त शाळा सोडल्याचा दाखला त्यांच्याकडे महिलांकडे असतो, तो दाखला म्हणजे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचा दाखला आणि ग्रामपंचायतकडून किंवा नगर परिषदकडून बर्थ सर्टिफिकेट घेतलं जातं मॅक्झिमम लोकांकडून, तर ते जन्माचा दाखला. म्हणजे हे चारपैकी कुठलाही कागद त्यांच्याकडे असेल तर त्यांना मुद्दाम होऊन रहिवासी दाखला काढण्याची गरज नाही आणि त्या रहिवासी दाखल्याची या अर्जासोबत जोडण्याची काही आवश्यकता नाही. ह्या चारपैकी निश्चितपणे घरी एखादा एक कागद त्यांना सापडणार आहे. तर हा एक मेजर इश्यू आहे, तो त्यांच्यापर्यंत गेला पाहिजेत की रहिवासी दाखल्यासाठी सेतू केंद्रावर गर्दी करायचं नाही. दुसरा विषय होता उत्पन्नाच्या दाखल्याचा. उत्पन्नाचा दाखला हा महत्त्वाचा कागद त्याच्यासाठी लागणार आहे, परंतु त्याच्यामध्ये पण आता जे जुने आपले रेशन कार्ड आहेत, केशरी आणि पिवळे रेशन कार्ड, ज्या कुटुंबामध्ये किंवा ज्या व्यक्-, महिलांकडे पिवळं रेशन कार्ड किंवा केसरी रेशन कार्ड आहे त्यांनी ते कार्ड जरी दिलं तरी त्यांना उत्पन्नाच्या दाखल्याची गरज असणार नाही. त्यामुळे ती पण आता आट काढल्यामुळं त्याच्यातही आणखी पंच्याहत्तर ऐंशी टक्के महिला याच्यातून सूट हो मिळतील. आणि मग ज्यांच्याकडे केसरी किंवा पिवळं रेशन कार्ड नाही आहे अशासाठीच फक्त उत्पन्नाच्या दाखल्यांची गरज असणार आहे. आणि आम्ही कालच तहसीलदार बी डी ओंची जॉईंट मिटिंग घेतलेली आहे. आज आम्ही सेतूचे जे जिल्हा प्रमुख आहेत आणि तालुक्यात कॉर्डिनेटिंग करणारे तहसीलदार आहेत यांची पण बैठक घेतली. आणि आता ग्रामसेवकांची व्ही सी म्हणजे आपल्या एक पाच दहा मिनिटाच्या बैठकीनंतर आपण व्ही सी ठेवलेली आहे. आपण संपूर्ण ग्रामस्तरावरचं हे अर्जासंदर्भातलं नियोजन केलेलं आहे.
ते नियोजन आपल्याला सी ओ साहेब सांगतीलच. इथं दोन्ही महिला बाल कल्याणचे अधिकारी आहेत, जिल्हा परिषदचे आणि स्टेटचे. तर ह्याच्यामध्ये काल ज्या दुरुस्ती झाल्या त्याच्यामध्ये ह्या दाखल्यासंदर्भातला आहे, पुन्हा शेतीची अट वगळली तो तो पण एक विषय आहे. पुन्हा वयाची जी मर्यादा होती पहिलं एकवीस ते साठ होती, ते आता एकवीस ते पासष्ट केलेली आहे. तर ह्या दोन तीन गोष्टी परत अधोरेखित करत असताना जिल्ह्यातल्या आपल्या समा तमाम महिलांना हे आश्वस्त केलं पाहिजे की तुम्हाला कुठल्याही प्रमाणपत्रासाठी कुठल्याही ठिकाणी जर कुठल्याही प्रकारचा त्रास होत असेल, म्हणजे आता मुळातच त्यांना सेतूवर यायची गरज नाही, फार पाच दहा टक्के लोकांना उत्पन्नाच्या दाखल्यासाठी यावे लागेल. तर त्यासाठी सुद्धा आम्ही सेतूधारकांना योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत आणि आमचे जे ग्रामस्तरावरचे तालुका स्तरावरचे अधिकारी कर्मचारी आहेत यांनासुद्धा रँडमली सेतू केंद्राला व्हिजिट देऊन त्या ठिकाणी कुठल्या महिलांकडून आर्थिक लुबाडणूक किंवा आर्थिक पिळवणूक काय होत आहे का कसं याच्या तपासण्या करायला सुद्धा सांगितलेलं आहे. पण त्याच्याही व्यतिरिक्त आमचं असं जिल्हा प्रशासनाने असं ठरवलं की कुठल्याही महिलांना हे अर्ज भरण्यासाठी त्याच्यानंतर अर्जाचा लाभ मिळण्यासाठी कुठलाही त्रास होऊ नये यासाठी आम्ही स्वतःहून आपल्या जिल्ह्यामध्ये एक नियोजन केलेलं आहे. त्या नियोजनाची माहिती आपल्याला सी ओ साहेब देतील.
सर्व पत्रकार बंधूंना माझा नमस्कार. आता जसा माननीय कलेक्टर साहेबांना सगळ्यांना डिटेलमध्ये सांगितलेलं आहे की थोडक्यात बदल या योजनांच्या लाभार्थी संदर्भात करण्यात आलेले आहे आणि जसंच बदलाव करण्यात आले त्याचप्रमाणे आपले जिल्हा स्तराची जितकी यंत्रणा आहे त्यांना पण तसा रीतीने कम्युनिकेशन झालेलं आहे की म्हणजे असा नाही की आपल्याकडून वरून जर गाईडलाईनमध्ये काही चेंज होत पातळीवर पोहोचण्यामध्ये वेळ लागत असेल या त्या कारणामुळे कोणतीही महिला लाभार्थीला लाभ भेटणार नाही या त्यांची अर्ज रिजेक्ट होणार आहे असा कोणताही विषय आपल्यासमोर येणार नाही. या संदर्भात जिल्हा प्रशासनाने ऑलरेडी दक्षता घेतलेली आहे. बऱ्यापैकी परवा आपले जिल्हा स्तरावरची एक मीटिंग झाली होती, त्यामध्ये जिल्हा स्तरावर जितके
ॲप ॲप आलं का? ॲप ॲप आलं का?
आलंय, पण ते अजून पूर्णपणे डाउनलोड झालेलं नाही.
बी या योजना संदर्भात जितके अधिकारी होते सगळ्यांना स्वतःचे जे टास्क आहे ते असाइन करण्यात आले होते आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वपूर्ण कमिटीमध्ये जिल्हा महिला बाल विकास अधिकारी आहे, त्यांचा रोल खूप मोठा आहे.
कुठं झालंय कुठं नाही. मागे बघ.
त्यांना या संदर्भात आपल्याकडे किती डेटा एंट्री ऑपरेटर आहे, आपल्याकडे अंगणवाडींच्या प्रशिक्षण संदर्भात विषय आहे, याच्यानंतर इतर आपल्याकडे ग्रामपंचायतच्या कशा रीतीने आपल्याला मदत घेता येणार आहे, तलाठी आहे त्यांची मदत कशा रीतीने घेता येणार आहे, सगळ्यांचा परवाच्या दिवशी आपण नियोजन केलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपले प्रत्येक खालचे पातळीपर्यंत मेसेज गेला पाहिजे.
एरर येते.
या संदर्भात आज रोजी ग्रामसेवकांची व्ही सी मार्फत माननीय कलेक्टर साहेब आणि माझ्या स्तरावर त्यांना संदेश दे देता येणार आहे.
आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वपूर्ण आपल्याकडे ह्या योजनाची प्रसिद्धीचा विषय आहे की प्रत्येक गावामध्ये या संदर्भात दवंडी दिली गेली पाहिजे,
जिल्ह्यात किती महिला आहेत काढलं का?
सारलंय आत्ता तरी कळलंय. आत्ता तरी दहा लाखाच्या घरात गेलेलं आहे.
कोणताही महिला लाभार्थी यामध्ये राहायला नको. या संदर्भात प्रत्येकापर्यंत हे मेसेज गेला पाहिजे की अशी योजना आहे, त्याचा निकास ए बी सी डी असा प्रमाणे आहे, त्यामध्ये काही फेरबदल झालेला आहे ते पण त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे.
सदतीस लाख जिल्ह्याची संख्या आहे. सदतीस लाख काहीतरी दोन हजार काहीतरी आहे आणि चाळीस लाखाकडे वाटचाल असं म्हणतात, पण सदतीस लाख जरी धरले तरी दहा लाखाच्या घरात महिला जात आहेत.
त्या संदर्भात आपल्या स्तरावर नियोजन करण्यात आलेलं आहे. दुसरा विषय, काल आपल्याकडे सेतू केंद्रावर गर्दी खूप दिसून आली, त्या संदर्भात आपले सेतू केंद्र आहे त्यांना पण तहसीलदारांमार्फत ऑलरेडी मेसेज देण्यात आलेला आहे की सेतू केंद्रावर कसा रीतीने गर्दी होऊ नये, अर्ज स्वीकारताना कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे आणि ते कसा रीतीने फास्ट ट्रॅकने आपण त्यांचे दाखले संदर्भात कारवाई आहे ते लवकर करू शकतो, तो एक मोठा विषय त्यामध्ये कव्हर करण्यात आलेला आहे.
दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सत्तावीस लाख आणि आत्ता सदतीस लाख.
थर्ड विषय आहे बँकिंग ऑफिशियलला आपण ऑलरेडी जे महिलांचा काही महिला असं पण असेल ज्यांचा बँकिंग अकाउंट उघडलेला नसेल तो त्यांचा झिरो बॅलन्स अकाउंट उघडण्यासंदर्भात माननीय कलेक्टर साहेब आणि माझ्या स्तरावर ते
हे परस्पर डाउनलोड करून पण भरता येईल का?
भरता येतं.
निर्देश देण्यात आलेला आहे आणि ते
भरू शकतो ना?
हो हो.
पण काम आपल्याकडे पॅरलली चालू आहे.
नाही का?
याच्यानंतर आपल्याकडे प्रत्येक पूर्ण योजनाचे किती लाभार्थी आले, त्यापैकी किती पात्र झाले, त्याचा आपला डेली मॉनिटरिंगचा एक सेटअप जिल्हा स्तरावर करण्यात आलेला आहे.
सेविका ग्रामसेवक insurance C D P O any other आणि बेनिफिशरी असं
आणि मोस्टली आमचं नियोजन असं आहे की जितके बी लाभार्थी राहणार आहे ते ग्राम स्तरावर जर त्यांचा काही विषय आला तो जवळपास मंडल अधिकारीच्या स्तरावर रिझॉल्व्ह व्हायला पाहिजे, मोस्ट मोस्ट ते तालुका स्तरावर रिझॉल्व्ह व्हायला पाहिजे. जिल्हा स्तरावर कोणताही विषय रेज होण्याची गरज पडणार नाही, या संदर्भात दक्षता आपल्या स्तरावर घेण्यात आलेली आहे. यानंतर ऑलरेडी सगळे लोक जसा नारी शक्ती ॲप आपल्याकडे दिस दिस आपल्याकडे जसंच आला त्याच्यानंतर आपण त्याच्या प्रशिक्षणाचा सेशन घेणार आहे आणि त्यासोबत महिला स्वतः त्या ॲपमध्ये अर्ज करू शकतात आणि त्यांचा लाभ घेऊ शकतात. आणि सेम वे आपल्याकडे चार प्लॅटफॉर्म आहे त्या संदर्भात, अंगणवाडी सेविका त्यामध्ये करू शकतात, ग्रामसेवकच्या स्तरावर आपण ठेवलेला आहे, अंगणवाडी सुपरवायझरच्या स्तरावर ठेवलेला आहे आणि लास्ट आहे सी डी पी ओच्या कार्यालयामध्ये ते ठेवलेलं आहे. अशा रीतीने चौघे ठिकाणी ते अर्ज करू शकतात आणि ला योजनांचा लाभ घेऊ शकतात. या संदर्भात नियोजन आपल्या जिल्हा स्तरावर करण्यात आलेलं आहे. तो माझी अशी अपेक्षा आहे आणि मी सगळ्यांना असा विश्वास देतो की आपल्याकडे सुनियोजित रीतीने ह्या योजनाची अंमलबजावणी होणार आहे. जे लोक आपल्याकडे अर्ज करणार आहे त्यांना सगळी सोयीसुविधा भेटणार आहे. आणि मी सगळ्यांना परत रिक्वेस्ट करतो की मधल्या काळामध्ये काही इतर जिल्ह्यांमध्ये असा माहिती आली की दलाल मार्फत ते अर्ज येणे सुरू झालेलं आहे, तो त्यामध्ये मी आवाहन करतो की आपला ॲप त्यासाठी म्हणजे तुम्हाला अर्ज करायचा आहे तो लगेच तुम्ही त्या ॲप मार्फत अर्ज करू शकतात आणि जे प्राधिकृत अधिकारी आहेत त्याच्याकडे जावा. जर काही कंप्लेन असेल तो तालुका स्तरावर आपली टीम आहे, ते त्यांना ॲड्रेस करणार आहे आणि मोठ्या प्रमाणात या योजनांचा लाभ सगळ्यांना घ्यावा अशी मी सगळ्यांना आवाहन करतो आणि विनंती पण करतो. धन्यवाद.
पर्यंत गेलं होतं आणि प्रत्येक ठिकाणी आम्ही जाऊन आव्हान करतोय. म्हणजे मी तर पर्टिक्युलरली प्रत्येक कुठल्याही कार्यक्रमामध्ये गेलं की वृक्षारोपणावर बोलतोय, कारण आता जर सर्वजण खडबडून जागे नाही झाले आणि मोठ्या प्रमाणामध्ये वृक्षारोपण नाही झालं आणि वृक्ष जगवले नाहीत तर पुढच्या वर्षी शेहेचाळीस, त्याच्या पुढच्या वर्षी सत्तेचाळीस असं करत करत पन्नासपर्यंत टेम्परेचर जायला जास्त कालावधी लागणार नाही. आणि हे गांभीर्य लोकांच्या लक्षात आणून देणं आणि मोठ्या प्रमाणामध्ये मग एन जी ओज असतील, व्यक्ती असतील, सरकारी निमसरकारी अधिकारी, लोकप्रतिनिधी, संघटना, सर्वां सर्वांच्या माध्यमातून जे या पावसाळ्यामध्ये वेड लागल्यासारखं झाड लावलं पाहिजेत असं आम्ही एक संकल्प हाती घेतला आहे. तुमच्या माध्यमातून सुद्धा या अभियानाला सहकार्य मिळेल अशी मला आशा आहे.
बँक खातं चालणार आहे का फक्त कुठल्याही बँकेत चालेल? सहकारी बँका चालेल, कॉपरेटिव्ह, खाजगी चालतील.
नाही, आधार लिंक असणार,
नाही नाही ज्या बँकेला हां आधार लिंक ऑनलाईन ज्या बँकिंगचा आहे, कारण हा जो लाभ आहे तो ऑनलाईन दिला जाणार आहे, त्याच्यामुळं बँकेच्या संदर्भामध्ये कुठली अट याच्यामध्ये टाकलेली नाही आहे.
आधार बेस्ड पेमेंट आहे.
आधार बे असल्यामुळे आधार लिंक असलं पाहिजे. आता याच्यामध्ये टेक्निकल प्रॉब्लेम आम्ही कालपासून ज्या बैठका घेतोय त्याच्यामध्ये आता हे जे लाभार्थी आहेत या लाभार्थ्याचं अकाउंट काढणे आणि त्याचं आधार लिंकिंग करणं, के वाय सी करणे हा मोठा विषय आहे. पण सध्या काय झालं की ते दाखला, उत्पन्नाचा दाखला आणि रहिवासी दाखला ह्याच्यावर सगळी झुंबड उडाल्यामुळं सगळं गोंधळ जे संपूर्ण ह्याच्यामध्ये झाला होता आणि त्याचा खरंच लोकांना त्रास पण झाला, तर तो आता होऊ नये किमान आणि यांचं डायव्हर्शन या विषयाकडे व्हावं. हे जे लाभार्थ्यांचे अर्ज आल्यानंतर ह्याची अंतिम मंजुरी देण्याचे अधिकार जिल्हास्तरीय समितीलाच आहेत, त्याच्यामुळं शासन स्तरापर्यंतचा हा काही विषय नाही, अधिकार पूर्ण दिलेले आहेत. पण आता ते मंजूर त्यांचे अर्ज झाल्यानंतर समितीने मंजूर केल्यानंतर त्यांना जो लाभ द्यायचा आहे तो ऑनलाईन दिला जाणार आहे. त्याच्यामुळं त्यांचं अकाउंट काढणं, के वाय सी करणं आणि रेडी ठेवणं हा एक सायमल्टेनियसली विषय आहे. त्याच्यासाठी सुद्धा आम्ही बँकरसोबत मिटिंग घेतोय आणि ज्या लाभार्थ्यांच्या गावामध्ये किंवा जवळ ज्या बँका आहेत, म्हणजे आम्ही कुठ कुठल्याही ह्याच बँकेत काढा किंवा त्याच बँकेत पाहिजेत असं आग्रह न करता ज्या बँकेला के वाय सी आणि ऑनलाईन आहे त्या बँकेशी आम्ही टायअप करून लाभार्थ्यांना ग्रामसेवक, तलाठी, पोलीस पाटील आणि अंगणवाडी ताई, अंगणवाडी मदतनीस, अंगणवाडी सुपरवायझर यांच्या मदतीनं मदत करणं आणि त्यांचे अकाउंट ओपन करण्याचा सायमल्टेनियसली कार्यक्रम पण आम्ही हाती घेतोय.
सर, याच्यात प्रॅक्टिकली
हे जे अर्ज अर्ज जे आहे, एखाद्या महिलेने अर्ज फुलफिल केला तर तो कुठं सादर करायचा त्यांनी?
प्रॅक्टिकली याचा सर
नाही, काय आहे याच्यामध्ये नारी शक्ती दूत नावाचं ॲप आहे. नारी शक्ती दूत प्ले स्टोअरवर हे ॲप दिलेलं आहे. आणखी ती पूर्णपणे ॲक्टिवेट झालं नाही. काल रात्री देणार होते पण काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेम आला. आज आता त्यांनी टाकला आहे, परंतु आणखी तो पूर्ण इफेक्टिव्हली काम झालं नाही, त्याच्यावर काम चालू आहे म्हणून सांगण्यात आलं. संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत तो फुल्ली ॲक्टिवेट होऊन जाईल. तर या ॲपवर जे आमचे कर्मचारी आहेत, मी माझं तर आमचं तर नियोजन असं झालं की जे गावातले लाभार्थी त्यांना बोलून घ्यायचं, आपल्या आपल्या कर्मचाऱ्याच्या मदतीनंच ते फॉर्म भरायचं. पण एखादी लाभार्थी एज्युकेटेड आहे, मोबाईल हँड करू शकतात, तर ते घरी बसूनसुद्धा मोबाईलवर ॲप डाउनलोड करून ते फॉर्म भरू शकतात. विषय असा आहे की फॉर्म फार सोपा आहे, मिनिमम जे माहिती लागणार आहे तेवढीच आहे, परंतु त्याच्यासोबत जे डॉक्युमेंट द्यायचे तीन चार, ते स्कॅन करून अटॅच करणं हे सगळ्याला जमणार नाही. त्याच्यामुळं आम्ही आमच्या कर्मचाऱ्याच्या माध्यमातून त्यांना मदत करणार आहेत. सपोर्टिंग स्टाफ आमचा तो काम करेल. पण एखाद्यांना जर वाटलं की मला कोणाची मदत घ्यायची नाही, मी सगळं करू शकतो, तर लाभार्थीसुद्धा घरी बसल्यावर त्यांच्याकडे सगळी जी सुविधा असेल त्यांच्या मोबाईलवर, तर ते त्यांच्याकडचे डॉक्युमेंट मोबाईलवर ऑटोमॅटिक स्कॅन होतात, अटॅच पण करता येतो. तर त्या पद्धतीनं जर केलं तर ते सर्व्हरला डाऊन होत हे होतात, म्हणजे कुठं नेऊन द्यायची गरज नाही आहे, कुठं रांगेत थांबण्याची गरज नाही आहे. सगळे फॉर्म ऑनलाईन घ्यायचे आहेत. आम्ही काही गावामध्ये रेंज नसणार आहे, मोबाईल काही लोकांकडे नसणार आहेत, तर अशा ठिकाणी आम्ही मॅन्युअल फॉर्म भरून घेणार आहोत आणि आमच्या लोकांकडून ते फॉर्म अपलोड करणार आहोत.
सर, आता प्रॅक्टिकली अडचण अशी आहे, आता सेतू सुविधा केंद्रामध्ये अनेक महिला अर्ज घेऊन थांबलेल्या आहेत. आता ते अर्ज नेमके द्यायचे कोणाकडे? सेतू सुविधा केंद्रात आता मी जाऊन आलोय, ते अर्ज सेतू सुविधा केंद्रातही घेत नाही कोणी आणि त्या महिला इकडे तिकडे चकरा मारतायत.
नाही ना, काय विषय नाही नाही सांगतो त्याच्यामुळं विषय काय झाला आहे, कुठेही शासनाने किंवा जिल्हा प्रशासनाने किंवा शासनाने कुठेही असं आव्हान केलेलं नव्हतं की अर्ज तुम्ही द्या. फक्त योजना जाहीर केलेली आहे आणि योजनेचे काय लाभ आहेत हे बजेटमध्ये जाहीर झालं. त्याचं ॲप ऑनगोईंग होतं, म्हणजे बजेटमध्ये डिक्लेअर केल्यानंतर ॲप त्या अंतिम टप्प्यात होतं. त्याच दिवशी शासन निर्णय निघाला आणि त्याच दिवशी आम्ही रात्री बैठक घेतली, जिल्हास्तरीय समितीची बैठक आम्ही त्याच दिवशी रात्री घेऊन याचं पहिलं प्लॅनिंग आम्ही केलं होतं. परंतु जशा बातम्या आल्या सगळ्या माध्यमातून तसे हे जे पात्र लाभार्थी आहेत यांना असं वाटलं की आता हे लवकरात लवकर हे स्कीम बंद होईल किंवा पंधरा तारीखच आहे, आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये जसं रुमर पसरतात इतर वेळेस तशा रुमर पसरल्या आणि कुणीही आव्हान न करता लोक सगळे सेतूवर आले. आता सेतू केंद्रावर कोण स्वीकारणार आहे ज्याला अधिकारच नाहीत?
अजूनही सर सर आत्ताही तिथे उत्पन्नाचा
ॲपला डाउनलोड
हं?
दाखला, रहिवासी प्रमाणपत्र काढण्यासाठी अद्यापही गर्दी आहे.
ॲप डाउनलोड नाही आहे ना.
तिथे त्या महिलांना सा म्हणजे माहितीच नाही की ते बंद झालेलं किंवा ते आता गरज नाही.
मग आज आज त्या आज त्यासाठी तुम्हाला बोलवलंय सगळ्यांना, माहिती करून द्यावी लोकांना.
नाही, किमान तिथे तिथे लावायला तरी पाहिजे ना. त्या सेतू सुविधा केंद्राच्या बाहेर कुठं लावलेलं सुद्धा नाही की याला अर्ज आता गरज नाही उत्पन्नाचा दाखला.
रात्री लेट नाही आले ना.
बरं, त्यांना किती सांगितलं, असं ओरडून सांगितलं तरी ऐकायला तयार नाही तिथे.
नाही नाही काय बघा, सेतू केंद्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना आता ही जी योजना आहे किंवा त्याच्या महिला आल्या, रहिवासी दाखला आणि उत्पन्नाचा दाखला काही फक्त ह्याच योजनेसाठी लागतो अशातला नाही. सध्या शाळेचे ॲडमिशन चालू आहेत, खतं बी बियाणासाठी लाभ चालू आहे, अनेक डी बी टीच्या ज्या योजना आहेत त्याला हे सगळे दाखले लागत असतात. आता जेव्हा शाळा सुरू झाल्या तेव्हा पण गर्दी झाली. आता ही योजना जाहीर झाल्यावर महिलांची संख्या वाढली, त्याच्यामुळे ह्या योजनेसाठी असेल असा अंदाज आहे. पण सेतू केंद्रवाल्यांना काय करायचे, अर्ज आले त्यांना त्याचे फीस मिळणार आहे, त्यांचं काम त्यांनी चालू ठेवले. परंतु कालच्या गर्दीचं स्वरूप बघितल्यानंतर आज आम्ही सेतू केंद्राला सगळ्यांना सांगितलंय की इथं त्याची अर्जाची गरज नाही आहे, इथं तुम्ही कुठेही महिलांनी गर्दी करू नये आणि ह्या योजनेसाठी याची आवश्यकता नाही, अर्ज कुठेही स्वीकारले जाणार नाही आहेत. त्याच्यामुळं आज आम्ही
पण ते कुठं डिस्प्ले नाही झालेलं सर, कुठं डिस्प्ले झालेलं नाही तिथं. सेतू सुविधा केंद्राच्या बाहेर नाही, कुठेच नाही.
आता
ते अजूनही लाईनीमध्येच आहेत आत्ताही आत्ताही तिथे तशीच लाईन आहे कालच्या सारखीच.
नाही, आणखी गेलीच नाही, त्यांच्यापर्यंत बातमी गेलीच नाही,
सकाळी आठ वाजेपासून त्यांनी लाईन लावून.
लावलेत ना आता. आज कदाचित उद्या तुमच्या बातम्या गेल्यानंतर बंद होईल, कारण एवढ्या मोठ्या आबा
सर, कधीपासून
अरे ते समोर नका ना.
एवढ्या एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये महिलापर्यंत, प्रत्येक महिलापर्यंत पोहोचणं हे इतका फास्ट आम्ही आता, त्याच्यामुळं आम्ही ग्रामसेवक सगळे आता ऑनलाईन बसलेत. आम्ही सगळ्या ग्रामसेवकांना आज रात्री गावात दौंड्या देणे, गावात असलेल्या लाऊडस्पीकरच्या माध्यमातून प्रत्येक घरापर्यंत हा मेसेज पोहोचवण्याचं काम आम्ही आज करतोय. कदाचित उद्या चित्र बदलेल.
बरं, हे अर्ज स्वीकारण्यासाठी काय यंत्रणा राहील मग?
कधीपासून सुरू होणार?
कुठे कुठे राहील यंत्रणा आणि कशी असेल?
अर्ज स्वीकारले जाणार नाहीत मॅन्युअली, ऑनलाईन सगळं आहे.
सर, हे
आता जे निरक्षर महिला आहेत ते आता तेच फिरत होत्या की भरायचे तरी कुठे अर्ज, द्यायचे तरी कुठे?
अंगणवाडी
आणि शहरात शहरामध्ये काही सुविधा आहे का सर तशा?
तेच तर सांगितलं ना मी, तेच सांगितलं की ग्रामीण भागामध्ये तलाठी, ग्रामसेवक आणि अंगणवाडी ताई मॅन्युअली फॉर्म भरून घेणार आहेत आणि अपलोड करणार आहेत.
ग्रामीणमध्ये
तिथं त्यांना भरायची गरज नाही. आणि ज्यांनी समजा प्रिंट काढली बी असेल कोणी तर कुठं नेऊन द्यायची सुविधा याच्यामध्ये कुठेही नाही आहे, कारण सगळं काम हे ऑनलाईन आहे. आणि शहरामध्ये महापालिकेचे अधिकारी आलेले आहेत, त्यांना पण आम्ही सांगितलेलं आहे की ज्या भागामध्ये ह्या पात्र लाभार्थी महिला आहेत त्या भागामध्ये तुम्ही कॅम्प लावा, तिथं तुमचे जे तज्ज्ञ लोक आहेत त्यांच्या माध्यमातून त्यांचा फॉर्म भरून घेणे, त्यांच्याकडून आधी कागदपत्र घेणे आणि अपलोड करणे, ह्याला वेळ लागणार आहे.
शहरामध्ये काय?
आणि असं नाही आहे की आता प्रिंट काढले, फॉर्म भरला आणि मग तहसीलमध्ये नेऊन द्यायचा आहे, मंडळ अधिकाऱ्याकडे नेऊन द्यायचा आहे. आता याच्यामध्ये काही अडचणी अशी येण्याची शक्यता आहे की ती पात्र आहे का अपात्र आहे, कारण बऱ्याच अटी आहेत. त्याच्यामुळं आता सी ओ साहेबांचं सांगितलं की आम्ही त्याच लेवलवर डिसिजन घेण्याची सुद्धा आम्ही अथॉरिटी तयार केलेली आहे, मंडळ अधिकारी, नायब तहसीलदार, तहसीलदारपर्यंत, की एखादा पात्र अपात्राचा वाद झाला तर त्यांनी कलेक्टर ऑफिसला यावं, सी ओ साहेबाकडे यावं, इथं यावं, ही त्यांची धावपळ होऊ नये म्हणून आम्ही ती सुद्धा सुविधा ग्रामस्तरावरच केलेली आहे.
सर, काही महिलांना शासकीय योजनेचे पहिल्यापासून लाभ घेत आहे, अशा महिलांचा या योजनेमध्ये समावेश होणार आहे का?
नाही, ज्यांना ऑलरेडी लाभ या कुठल्या ना कुठल्या योजनेमध्ये मिळतो, पंधरा किती पंधराशे आहे ना, पंधराशेपेक्षा जास्त रुपयाचा लाभ जर कुठली महिला दुसऱ्या योजनेमध्ये घेत असेल तर ती इकडे अपात्र आहे.
आणि दिव्यांग अपंगासाठी काय जे योजना त्यांचं काही?
त्यांचं काय नाही, काय नाही, सगळ्यांचे सगळे पात्र आहेत.
सर, सेतू सुविधा केंद्रावर इतकी चिक्कार गर्दी आहे. आता जर तुम्ही व्हिजिट केली तर जवळपास पाचशे ते सातशे लोक तिथे उभे असतील. विद्यार्थ्यांच्या नुकत्याच परीक्षेचे निकाल लागलेले आहेत, त्यांना उत्पन्नाचे दाखले, अजून अनेक दाखले काढायचे आहेत.
चल,
ओव्हरलोडेड झालेलं आहे सर सेतू सुविधा केंद्र. मी सेतू सुविधा केंद्राच्या संचालकांशी बोललो तर ते म्हटले आम्हाला स्टाफ वाढवून द्या, अठरा काउंटर सध्या काम करतायत, अजून आम्हाला काउंटर वाढवून पाहिजेत, अशी त्यांची मागणी आहे सर. कुठेतरी वातावरण खराब होण्याची शक्यता आहे, कारण की लोक चिडलेले आहेत, कुणाला समजत नाही नेमके डॉक्युमेंट कुठे जमा करायचे, कोणते डॉक्युमेंट लागणार, कसं बघताय सर?
काय नाही, आम्ही त्यांनी त्यांनी मागणी केली तर आम्ही स्टाफ त्यांना टेम्पररी वाढवून देतो. त्यांना आम्ही सांगितलेलं पण आहे, जिल्हाधिकाऱ्यांना ते अधिकार दिलेत गव्हर्नमेंटने. परंतु जोपर्यंत लोक याच्यामध्ये आव्हान म्हणजे गरज नसताना जर गर्दी करत असतील, आता स्वातंत्र्य आहे प्रत्येक नागरिकांना कुठे जाऊन अर्ज मागणी करायची, आम्ही जर जास्त बंधनं घातले तर परत तुम्ही म्हणणार सेतूवर यायला काय बंधन घातले का जिल्हा प्रशासनाने.
सर, महिलांना किती महिलांना याचा लाभ भेटणार आहे? कारण महिलांमध्ये एक भीती ही पण आहे की जर आपण फॉर्म वेळे, या भीतीपोटी इकडे रश पण होत आहे सर.
ते, ते, ते जे अफवा पसरल्या आहेत ग्रा ग्रामीण भागामध्ये त्याच्यामुळेच हा प्रॉब्लेम झाला आहे. प्रत्येक लाभार्थ्यांना लाभ दिला जाणार आहे. त्याची मुदत आता एकतीस ऑगस्टपर्यंत केलेली आहे, म्हणजे दोन महिने कंप्लीट अर्ज भरायला आहेत. त्याच्यामुळं कासव गतीने जरी काम झालं तरी शंभर टक्के पात्र लाभार्थी दोन महिन्यामध्ये अपलोड त्यांचे अर्ज होणार आहेत, एक भाग. दुसरा, याचे लाभार्थ्यांचे अर्ज अपलोड झाल्यानंतर जे जिल्हास्तरीय समिती रँडमली बैठका घेऊन त्याला मंजुरी देणार आहे. मंजुरी दिल्यानंतर शासनाला ते कळवलं जाणार आहे की आमच्या जिल्ह्यामध्ये एवढे पात्र लाभार्थ्यांचे अर्ज अपलोड झालेत आणि समितीने एवढं मंजूर केलेलं आहे. त्याच्यानंतर ह्या लाभार्थ्याच्या अकाउंट नंबरची यादी तयार असणार आहे आणि त्यांना सगळ्यांना डी बी टी मार्फत पैसे मिळणार आहेत. आणि ते कधी मिळतील हे जरी मला एक्झॅक्ट सांगता नाही आलं तरी प्रत्येक लाभार्थ्यांना याचा लाभ मिळेल हे मात्र शंभर टक्के खरं.
सर, हे नारी शक्ती ॲप जे आहे, तर याच्यामध्ये जेव्हा हे अपलोड करायचे आहेत काय? ओके.
ते आणखी पूर्ण इफेक्टिव्हली अपलोड झालेलं नाही, म्हणजे हे झालेलं नाही आहे, पण ते होईल आज उद्या.
सर, न दलालाचे जे मुसक्या आवळण्यासाठी कोणता असा एखादं पथक सोडलेलं आहे का, काय केलेलं आहे?
नाही नाही, आम्ही आमच्या लोकांना काल मला एका मीटिंगमध्ये सांगितलं होतं, म्हणून आमच्या काही लोकांना आम्ही नियुक्त केलेलं आहे. ते काय तुम्ही छापू नका, गोपनीय राहू द्या, मला गोपनीयरित्या तपासून पकडायचेत लोक.
कारण की आंबेडकर नगर या भागामध्ये नाही का दोन तीन ठिकाणी ऑफिस खोललेले आहे. बांधकाम कामगारांचे सुद्धा तीन हजार रुपये घेता येईल.
रोज़ नई खबरों को देखने के लिए हमारे aurangabad samachar चैनल को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए हमारे बेल आइकन को दबाइए ताकि हर खबर की नोटिफिकेशन आपको मिलती रहे।